नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मंगळसूत्राचा ट्रेंड आणि डिझाईन्स दोन्हीही बदलताना दिसत आहेत. वेगवेगळ्या लग्नामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये वेगवेगळे मंगळसूत्र आपल्याला पाहायला मिळतात. अगदी रोज वापरणाऱ्या नाजूक मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स आलेले आहेत. आपण आपल्या पोशाखानुसार त्यावर कोणते मंगळसूत्र शोभून दिसेल हे ठरवत असतो. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक नवीन पॅटर्न घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे कोरल किंवा पोळे मणी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये फक्त कायामण्यांची सरच नाही तर वेगवेगळे चेन पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र आपल्याला पाहायला मिळतात. काही मंगळसूत्रामध्ये कायामण्यांची सर आणि पोळ्या मण्यांचे पॅन्डेंट असे डिझाईन्स आहेत, तर काही मंगळसूत्रामध्ये पांढरे मोती आणि पोळे मण्यांचे कॉम्बिनेशन तयार करून ट्रेंडी, स्टायलिश, मॉडर्न पद्धतीने हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. डेली वेअरसाठी किंवा खास प्रसंगी सणांना घालण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. या मंगळसूत्रामध्ये पोळे मणी असल्याने हे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. सध्या साडी आणि इतर दागिन्याप्रमाणे मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. सध्या अशा प्रकारचे नाजूक चेन पोळामणी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली वेअरसाठी जर तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेतलात तर खूपच सुंदर दिसाल. ह्या मंगळसूत्रामध्ये पांढरे शुभ्र मोत्यांचे वाटी डिझाईन्स, पोळामणी पॅन्डेंट, बॉल पॅन्डेंट अशा वेगवेगळ्या युनिक पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये शॉर्ट आणि लॉंग असे दोन्ही डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. अगदी साडीप्रमाणे ड्रेसवरतीही असे मंगळसूत्र खूपच छान शोभून दिसतात. सध्या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पॅन्डेंटमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला नेहमीचे सिंपल वाटी मंगळसूत्र नको असेल तर तुम्ही असे लेटेस्ट फॅन्सी डिझाईनचे पोळे मणी मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. साडी असो किंवा ड्रेस असो, अनेक जणींना नवनवीन डिझाईनचे व फॅशनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. हे मंगळसूत्र फक्त आर्टिफिशियलमध्येच नाही तर गोल्डमध्ये आणि सिल्वरमध्येही अशा डिझाईन्स उपलब्ध आहेत. जर तुम्हाला युनिक डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. सणांना, पूजेला किंवा खास प्रसंगी साडीवरती जर तुम्ही असे ब्युटिफुल मंगळसूत्र घातला तर खूपच स्मार्ट दिसाल. आणि ह्या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर सुंदर युनिक डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले पोळेमणी मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.